नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचे स्मरण हाच खरे तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातला खूप मोठा असा आनंद आहे. तुम्ही फक्त एक गोष्ट निश्चयपूर्वक करा. स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणात अष्टोप्रहर रममाण व्हा. मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्या, त्यांच्याच नामचिंतनात राहा. स्वामींनी अद्भुत चमत्कार करून एक गोष्ट साध्य केली, ती म्हणजे माणसाला जगण्याचा आणि यशस्वी होण्याचा योग्य तो मार्ग सुचवला व दिलासा दिला. स्वामींनी आयुष्यभर प्रत्येक जीवाला आश्वासक प्रेम दिले, संरक्षण केले, जगण्याची उमेद दिली. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, एक लक्षात घ्या की प्रत्येक अवतारात परमेश्वराने अनंत लीला केल्या, आपल्या शाश्वत अशा अस्तित्वाची वारंवार चुणूक दाखवली. दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांनी तर असंख्य चमत्कार केले. प्रत्येक चमत्कारापाठीमागे त्यांची कारणमीमांसा होती. दुखी कष्टी जीवांची तगमग आपल्या ओंजळीत घेऊन प्रत्येक जीवाला शांत व सुखी करणे हेच श्री स्वामी समर्थ महाराजांचे उद्दिष्ट होते. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी एक सांगतो की अखंड स्वामी स्मरणाला पर्याय नाही. स्वामींचा षडाक्षरी मंत्र आपल्या अनेक संकटातून तारून नेतो. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या सहवासाची ओढ फक्त त्याच जीवांना लागते जे पूर्वजन्मीपासून स्वामींचे भक्त असतात. स्वामी भक्ती ही खरे तर जन्मोजन्मीची कहाणी आहे. ज्यांच्या मुखात श्री स्वामी समर्थ हा मंत्र घुमतो तेच स्वामी भक्तीत अग्रेसर असतात. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांचे संपूर्ण जीवन, संपूर्ण आयुष्य विविध प्रकारच्या अद्भुत अशा चमत्कारांनी गच्च भरलेले आहे. खरे तर स्वामींचे वागणे हे अत्यंत सरळ होते, प्रेमाने भारलेले होते. स्वामींना प्रेमळ भक्त फार आवडतात ह्याची ती खूण होती. त्यांची मनापासून व अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने नामस्मरण व सेवा करणारा भक्त स्वामींना अत्यंत प्रिय होता. स्वामींनी आपल्या कुठल्याच भक्ताला कधीही दूर केले नाही. स्वामी दूर करतात सारी दुःख दूर, सुख लाभून जीवनात जीवन होते मधुर. स्वामींनी सांगितले आहे जीवन जगण्याचे रहस्य, वाणीमध्ये ठेवा गोडवा आणि चेहऱ्यावर हास्य. जीवनात यशाची पायरी तेव्हाच चढता येते जेव्हा प्रत्येक कामाची सुरुवात स्वामींच्या आशीर्वादाने होते. मूर्ती तुमची पाहून स्वामी प्रफुल्लित होते माझे मन, दर्शन जेव्हा मिळेल स्वामी तुमचे, धन्य व सफल होईल माझे जीवन. तुमच्या भक्तीचा झरा स्वामी अखंड वाहू द्यावा माझ्या मनात, स्वामी तुमची सोबत सदैव राहू द्यावी मला माझ्या जीवनात. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.